शेतकऱ्यांच्या जीवावर निवडून आले, निवडून आले का नाही ते पण माहित नाही का, ते EVMचा घोटाळा केला आणि खोटी आश्वासनं दिलेली, आता म्हणतात आम्ही काही करणार नाही. त्या लाडक्या बहिणीला पण खोटी आश्वासनं दिली. लाडक्या बहिणीमुळे कर्ज किंवा पैशाचं नियोजन करू शकले नाही आणि म्हणून आज maharashtra दिवाळखोर झालाय. म्हणून शेतकऱ्यांना कर्जमाफी करू शकत नाही. थोडं डोकं असतं तर ह्याचं नियोजन केलं असतं आणि शेतकऱ्यांची पण कर्जमाफी झाली असती आणि सरसकट सगळ्या बहिणींना लाडक्या बहिणीचा लाभ योजनेचा त्या ठिकाणी मिळाला असता. आज PM किसानच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फक्त 2000 रुपये 3 महिन्यांना मिळतात. वर्षभरात फक्त 6000 रुपयाचं भीक PM किसानच्या माध्यमातून शेतकऱ्याला मिळतं. त्या 6000 रुपयामधून काय मिळणार आहे मला सांगा. एक खताचं पोतं जरी घ्यायला गेलं तर 18,000 रुपये GST त्या मागे जाते. 6,000त काय होणार आहे? फक्त भीक दिल्यासारखं शेतकऱ्यांना देत आहेत. पीक विमा तर अजून मिळाला नाही. प्रतिभाताई मला माहित नाही, परवा जेव्हा सोलापुरात आमच्या इथे DPDC झाली तेव्हा त्या ओरिएंटल लाईफ इन्शुरन्स कंपनीचे एवढे ते निगरगट्ट लोक झालेत की एक तर पंचनामे 24-48 तासात व्हायला पाहिजे, ते होत नाहीत. पंचनामे करायला कोणतरी 18 वर्षाच्या मुलांना पाठवतात जे पैसे घेतात शेतकऱ्याकडून आणि प्रस्ताव तयार करतात. आणि अजूनही त्या ठिकाणी ते ओरिएंटल लाईफ इन्शुरन्स कंपनीनी शेतकऱ्यांना पीक विमा त्या ठिकाणी दिला नाहीये. आत्महत्या होतच चालल्यात आमच्या विदर्भात. आत्महत्यांची तर म्हणजे मॅरेथॉनच अजून चालू आहे. काय केलं या शेतकऱ्यांनी, या सरकारने शेतकऱ्यांसाठी? तिकडे Vaishnavi Hagawane प्रकार पुण्यामध्ये घडत आहेत, हुंडाबळीचे प्रकार अजून घडत आहेत, तिकडे दीन दलितांवर अजूनही बलात्कार घडत आहेत. आरक्षण रद्द करण्याचं कट कारस्थान हे सरकार करत आहे. खाजगीकरण करून बिंदू नामावली जी तपासण्याची प्रथा असते ती एकदमच बंद केली आहे. मला सांगा, महाराष्ट्रात जेवढे एअरपोर्ट आहेत किती मागासवर्गीय लोक तिकडे नोकरीला आहेत, जेवढ्या महापालिका आहेत सगळं कॉन्ट्रॅक्ट सगळं ठेकेदारांना देऊन ठेवलंय, सगळं ठेकेदारांना देऊन ठेवलंय. आणि कायम ज्यांचा हक्काचं काम आहे, ज्यांचा हक्काचा जॉब आहे तो लोकांना त्या ठिकाणी मिळत नाहीये. ऑपरेशन सिंदूर आता नुकतंच झालं, का विजय जाहीर करत नाहीयेत? भारतीय सेना, भारतीय एअरफोर्स, भारतीय मिलिटरी आर्मी आणि भारतीय नेव्ही एवढं चांगलं कामगिरी केली आहे, का मोदींनी आपला विजय जाहीर केला नाहीये? हा मला प्रश्न विचारायचा आहे.
आपले CDS जे आहेत, चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ, ते काय म्हणाले? विमानं खाली पडली. मग का मोदीजी तुम्ही आम्हाला सांगत नाही आहात? सत्य परिस्थिती आमच्या लोकांच्या समोर का नाही तुम्ही आणत आहात? हे RSSचे मेंदूच्या डोक्याचे लोक, त्या सिंदूरवर पण ढेकणाच्या मेंदूचे लोक त्या सिंदूरवर पण मतं मागायला निघाले आहेत. म्हणजे लष्कराच्या रक्तावर मोदीजी या ठिकाणी बिहारमध्ये मतदान मागत आहेत. जेव्हा अमेरिका आपल्याला सांगते की सीज फायर करा, एवढं कमकुवत, आणि तिकडेच जेव्हा इंदिरा गांधी होत्या तेव्हा अमेरिकेच्या राष्ट्रपतीला आपल्या समोर झुकवलेलं आणि सांगितलेलं की आम्ही सीज फायर करणार नाही, तेव्हा पाकिस्तान आपल्या समोर सरेंडर झालेलं. कुठे त्या इंदिरा गांधी आणि कुठे हे मोदीजी? आणि मोदीजी काय तर अमेरिका आपल्याला सांगते सीज फायर करा. अरे कोण लागून गेले ते ट्रम्प तात्या, कोण आहेत ते की आपल्याला सांगणार सीज फायर? म्हणजे तुम्ही विचार करा, आपल्या जवानांना त्या ठिकाणी किती वाईट वाटलं असेल की अमेरिका आपल्यासारखी सक्षम एअरफोर्स असेल, मिलिटरी असेल, नेव्ही असेल, सक्षम कुठेही देशात नाहीये, पण अमेरिका आपल्याला सांगतं सीज फायर करा. एवढं कमकुवत आपल्या देशाला जगामध्ये दाखवलं मोदींनी आहे आणि ते जबाबदार आहेत आपल्या देशाला कमकुवत करण्यामागे, ते जबाबदार आहेत. का लपवताय तुम्ही आमच्या पासून? का तुम्ही सांगत नाही आहात की नेमकं काय झालं तिकडे? आणि आता म्हणतात की ऑपरेशन सिंदूर अजून पॉजवर आहे. पॉजवर का म्हणतात? कारण का आम्हाला प्रश्न विचारू नका. जेव्हा राहुलजी त्या ऑल पार्टी मीटिंगसाठी गेलेले तेव्हा राजनाथजींनी त्यांना सांगितलं प्रश्न विचारू नका. म्हणजे काहीतरी सरकार लपवण्याचा प्रयत्न करते. मी फक्त एक प्रश्न विचारते सरकारला, 4 आतंकवादींनी आपल्या 26 लोकांना पहलगाम मध्ये मारलं. 4 आतंकवादी कुठे आहेत ते आतंकवादी? कुठे आहेत ते आतंकवादी? का त्या आतंकवाद्यांना अजूनपर्यंत पकडलं नाहीये? का आपण एवढे पोलीस तिकडचे श्रीनगरचे असतील, पहलगामचे असतील, काय करत आहेत? मोदीजींचे पोलीस काय करतायत की अजून आतंकवादींना पकडलं नाहीये? ह्या प्रश्नाचं उत्तर द्या. आपल्या परराष्ट्र मंत्र्यांनी भारताने पाकिस्तानवर हल्ला करण्याच्या आधी पाकिस्तानला अर्धा तास आधी फोन करून सांगितलं की आम्ही तुमच्यावर हल्ला करणार आहोत. असं कोणत्याही राज्यामध्ये, देशामध्ये, जगात होतं का मला सांगा. आणि पाकिस्तानला जेव्हा कळलं की भारत हल्ला करणार आहे तेव्हा पाकिस्ताननी आपली विमानं कदाचित पाडली असावी.
काय गरज होती सांगायला की आम्ही तुमच्यावर हल्ला करणार आहोत? हे अनेक प्रश्नांची उत्तरं अजून आपल्याला मिळत नाहीयेत. आणि अकार्यक्षम प्रधानमंत्री ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून मोदीजी ठरले. आम्हाला गर्व आहे आमच्या सेनेचा, आम्हाला गर्व आहे आमच्या एअरफोर्सचा, पण आज जर ह्यांना कमकुवत कोणी ठरवलं असेल तर आपले पंतप्रधान आणि बीजेपी सरकार यासाठी जबाबदार आहे. लष्कर असेल, शेतकरी असतील, कामगार असतील, गोरगरीब महिला असतील, मागासवर्गीय असतील, आज कोणाचा आवाज आहे? कुठपर्यंत पोहोचतोय तुमचा आवाज? आज संविधानाला बदलण्याचं कट कारस्थान हे लोक करतायत. अमित शहानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एवढा अपमान केलेला संसदेमध्ये की फॅशन आहे म्हणे, फॅशन. ओ तुमच्यासाठी फॅशन असेल, आमच्यासाठी पॅशन आहे, पॅशन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि एवढा त्यांचा अपमान या देशाचे गृहमंत्र्यांनी त्या ठिकाणी केला आणि आपण बघत बसलो. बेरोजगारी एवढी वाढत चालली आहे, कोणी बोलायला तयार नाहीये. फक्त हे ट्रिपल इंजिन सरकार एकमेकांचेच सांभाळतायत. आज Eknath Shinde कडे कोणी बघत नाहीये, अजितदादांकडे बघत नाहीये. त्यांना पाडायचं कट कारस्थान बीजेपीनी विधानसभेमध्ये केलं आणि ईव्हीएमच्या माध्यमातून काँग्रेसला संपवण्याचं. पण काँग्रेस कधी संपणार नाही. काँग्रेस हा विचार आहे, काँग्रेस हा जिवंत राहणार म्हणजे राहणार. आज खरंच इंदिरा गांधीजींची आठवण येते आणि तो त्याग जो राजीव गांधीजींनी, इंदिरा गांधीजींनी आपल्या देशासाठी केला, त्या पक्षाचे आम्ही कार्यकर्ते म्हणून काम करतो, आम्हाला अभिमान आहे. मी तुम्हाला ह्या ठिकाणी आश्वस्त करते की काँग्रेस तुमच्या सोबत आहे. काँग्रेस इकडे उपस्थित प्रत्येक शेतकऱ्याच्या सोबत आहे. खरं तर सरकार मायबाप असतं, पण हे सरकार मायबाप नाही आहे. शेतकऱ्यांचा कोणी वाली नसेल, हे सरकार तुम्हाला सोडून गेलं असेल, तिथे काँग्रेस तुम्हाला तुमच्यासाठी उभी राहिलेली तुम्हाला दिसेल. आज उगाचच नाही उन्हातान्हात आम्ही चालतोय रस्त्यावर, रान पेटवतोय शेतकऱ्यांसाठी. आणि म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देते की आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्या संघर्षात या ठिकाणी इथे आहोत. सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर डाळ असेल, कोणीही या ठिकाणी हमी भाव देत नाहीये. राहुलजी एवढे दिवस सांगतायत की FRP fix करा, अजून फिक्स होत नाहीये. तिकडे शेतकऱ्यांची बळी पंजाबमध्ये, इकडे शेतकऱ्यांची आत्महत्या, त्यांच्या रक्तावर हे सरकार हे राजकारण करत आहे. कोणाला काही पडलं नाहीये. भ्रष्टाचाराने तर म्हणजे एवढा पीक गाठला आहे भ्रष्टाचार, एवढा भ्रष्टाचार हे लोक करत आहेत. त्यांचे सगळे मंत्री भ्रष्ट आहेत. आपली लोक 5-5 कोटीला घेऊन जात आहेत, पण सरकाराची कर्ज माफ करायला, शेतकऱ्याची कर्ज माफ करायला ह्या लोकांकडे पैसे नाही आहेत. आणि म्हणून आम्ही तुमच्या सोबत आहोत एवढं सांगायला या ठिकाणी मी आली आहे. इकडचे सगळे नेते, चंद्रपूर असेल, विदर्भाचे सगळे नेते आज तुमच्या सोबत या ठिकाणी आहेत. तुम्ही काळजी करू नका. कधी कधी माणूस हताश होऊन बघतो की आमचं कोण आहे, पण आम्ही तुमच्या सोबत आहोत हे या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे. जोपर्यंत काँग्रेस आहे तोपर्यंत आम्ही दबावाचं राजकारण या भ्रष्ट बीजेपी सरकारवर करणार म्हणजे करणार, आणि जोपर्यंत तुम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावर तुमच्यासाठी उतरणार. आता येणाऱ्या जिल्हा परिषद ग्रामपंचायत निवडणुकीत आपण सगळ्यांनी एकत्र येऊन या भ्रष्ट भाजपाच्या विरोधात लढणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं सपकाळ साहेब की आपण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणुका या बॅलेट पेपरवर करण्यासाठी पण आंदोलन आणि त्या ठिकाणी उपोषण सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे. कारण का पुन्हा एकदा बॅलेटवर ताईमाई अक्का विचार करा पक्का आणि हातावर मारा शिक्का, परत त्याच पद्धतीने मतदान झालं पाहिजे. त्यासाठी पण काँग्रेस पक्षाने मला असं वाटतं काहीतरी मोठी क्रांती केली पाहिजे, एवढी मी आपल्याला विनंती करते. आणि आपण सगळ्यांनी मला या ठिकाणी माझं स्वागत केलं त्याबद्दल तुमचे आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.